नाशिक शिक्षक मतदारसंघातून ॲडव्होकेट महेंद्र भावसार निवडणूक लढवणार, पत्रकार परिषद संपन्न. याबाबत वृत्त असे की शिक्षण क्षेत्रात शिक्षकांवर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडून त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी कायदेशीर बाबींमध्ये काही बदल होणे आवश्यक आहे. हे बदल व्हावेत म्हणून शिक्षकांसाठी विधान परिषदेत शिक्षकांचा आमदार प्रतिनिधी म्हणून नाशिक विभाग मतदारसंघातून शिक्षकांच्या न्याय हक्कासाठी मी उमेदवारी करीत असल्याचे यावेळेस सुप्रसिद्ध विधीतज्ञ ॲडव्होकेट महेंद्र भावसार यांनी आपली भूमिका या पत्रकार परिषदेतून मांडली. सोमवारी दिनांक 13 मे 2024 रोजी धुळे शहरातील हॉटेल ऋतुराज या ठिकाणी पत्रकार परिषद घेण्यात आली. तर यावेळेस त्यांनी सांगितले की शिक्षण क्षेत्रात कशा प्रकारे शिक्षकांवर अन्याय केला जातो, शिक्षकांची काही चूक नसताना त्याला कसे कायदेशीर बाबींमध्ये अडकविले जाते, याबाबत ॲडव्होकेट महेंद्र भावसार यांनी काही उदाहरणे दाखले देऊन स्पष्टीकरण दिले. कायद्यात कोणत्या त्रुटी आहेत आणि कायद्यातील कोणत्या कलमात कोणती दुरुस्ती केल्यामुळे शिक्षकांवरील अन्याय दूर होईल याबाबत एक स्वतंत्र प्रबंध तयार करून तो शासनाकडे देखील सादर केला आहे. परंतु त्यानंतर देखील दुरुस्तीबाबत कोणताही प्रतिसाद मिळत नसल्याने वकिली क्षेत्रात आणि कायद्यात राहून शिक्षकांसाठी न्याय मिळविण्याचे कामकाज 32 वर्षे केल्यानंतर असे निदर्शनास येते की मूलभूत कायद्यातच काही बदल आवश्यक आहे. तसेच कायदा बदलण्याचे काम हे न्यायव्यवस्थेचे नाही तर ते संसदेचे अथवा विधान भवनाचे काम आहे. म्हणूनच शिक्षकांवरील अन्याय मुळापासून दूर करण्यासाठी विधान भवनात प्रवेश करून कायद्याचे मूलभूत बदल घडवून आणावे या उद्देशाने 32 वर्षे शिक्षण क्षेत्रात वकिली केल्यानंतर विधान भवनात शिक्षकांच्या न्याय मागण्या आणि कायद्यातील मूलभूत बदल घडवून आणावे या उद्देशाने शिक्षण मतदारसंघाची निवडणूक लढविण्याचा माझा निर्णय आहे, असे यावेळेस ॲडव्होकेट महेंद्र भावसार यांनी पत्रकार परिषदेतून माहिती दिली. तर या प्रसंगी या ठिकाणी ॲडव्होकेट महेंद्र भावसार यांच्या समवेत धुळे बार असोसिएशनचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट मधुकर भिसे, हाजी इस्माईल पठाण, LM सरदार शाळेचे चेअरमन डॉक्टर स्किल अहमद, राजीव सोनवणे, पत्रकार संघाचे अध्यक्ष मनोज गर्दे आदी सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
नमस्कार. नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघाची 2024ची निवडणूक जाहीर झालेली आहे. मी ॲडव्होकेट महेंद्र मधुकर भावसार धुळे या निवडणुकीसाठी उमेदवारी जाहीर केलेली आहे. मी स्वतः गेल्या 35 वर्षापासून शाळा न्यायाधिकरण आणि धर्मदाय आयुक्त या क्षेत्रामध्ये वकिली करतो आणि अनेक शिक्षकांच्या जवळजवळ 1000पेक्षा जास्त केसेस मी स्वतः चालवले आहेत आणि प्रॅक्टिकली हे सगळं करत असताना माझ्या असं निदर्शनास आलेलं आहे की अनेक शिक्षकांना न्याय जो मिळू शकला नाही तर कायद्यात काही त्रुटी आहेत, कायद्यात काही बदल आवश्यक आहे.
आणि ते कुठल्या कायद्यामध्ये कुठला बदल केला तर शिक्षकांना न्याय मिळू शकतो अशा प्रकारचा एक अभ्यास करून मी एक प्रबंध शासनाकडे 4 वर्षापूर्वी सादर केलेला आहे. त्याच्यावर अद्याप कुठली कारवाई नाही. आणि नंतर माझ्या असं लक्षात आलं की कायद्यात जे बदल करायचे असतात ते न्यायालयात होत नाही. कायद्यातले बदल हे विधान भवनात आणि लोकप्रतिनिधींच्या सभागृहात होतात आणि त्यामुळे मग आपणच विधान भवनात का जाऊ नये आणि या शिक्षकांच्या कायद्यामध्ये बदल का करू नये की जिथं जिथं शिक्षकांवर अन्याय होतो असे काही कलम असतील त्याच्यामध्ये तो आपण दुरुस्त्या कराव्या आणि या दुरुस्त्या आपण तिकडून करून आणाव्या. या हेतूने शिक्षकांना न्याय मिळावा आणि शिक्षकांचा मूलभूत मुळापासून तो प्रश्न सोडवावा या हेतूने मी ही माझी उमेदवारी जाहीर केलेली आहे. माझी शिक्षक बंधू भगिनींना विनंती आहे की निवडणुकीत काय चालतं काय नाही मला याच्याबद्दल म्हणणं नाही, पण शिक्षकांनी आपल्या समस्या जो अभ्यास पूर्णपणे विधान भवनात मांडू शकेल अशा उमेदवाराला मतदान करावं. शिक्षक हा बुद्धिजीवी प्राणी आहे आणि समाजाचा प्रतिनिधित्व करणारा बुद्धिजीवी माणूस आहे, त्याच्यावर त्याने प्रामाणिकपणे आणि स्वतःला सत्सग विवेकबुद्धीला स्मरून त्याने मतदान करावं असं आवाहन मी सगळ्या शिक्षकांना करतो.